कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते आहे. बुलेटिनला सुरुवात करण्याआधी पाहूयात हेडलाईन्स. ठाकरे ब्रँड काल, आज, उद्याही राहणार, वैभव नाईकांचा मुख्यमंत्र्यांना जोरदार टोला. चिपळूणमध्ये भटक्या श्वानांचा हैदोस, शहरात श्वानांनी चावा घेतल्याच्या घटनांमध्ये वाढ. लाखो वाहनांवर उच्च सुरक्षा प्लेट्स HSRP बसवण्यात रत्नागिरी राज्यात अव्वल. आणि जनशिक्षण संस्थांतर्फे स्वच्छता ही सेवा उपक्रम, पेणमध्ये स्वच्छतेवर आधारित अनोखी स्पर्धा. पाहुयात सविस्तर वृत्त. सिंधुदुर्गात ठाकरे गटाचे माजी आमदार वैभव नाईक यांनी मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्यावर जोरदार टीका केली आहे. ठाकरे ब्रँड कालही होता, आजही आहे आणि उद्याही राहील, अशा शब्दात नाईकांनी मुख्यमंत्र्यांना टोला लगावला आहे.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री devendra fadnavis हे विसरले असतील की ठाकरे ब्रँड हा कालही होता, आजही आहे आणि उद्याही राहील. बाळासाहेबांच्या निधनानंतर उद्धवजींनी ज्या पद्धतीने काम केलं आणि त्याच पद्धतीने महाराष्ट्राच्या 2009च्या लोकसभेमध्ये जे यश मिळालं त्यामध्ये शिवसेनेचा आणि उद्धवजींचा वाटा किती होता हे उद्धवजींना पूर्णपणे ज्ञात आहे. त्यानंतर झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये सुद्धा बाळासाहेबांच्या निधनानंतर सुद्धा किंवा भारतीय जनता पार्टीने आमच्याशी ऐनवेळी युती तोडली तरी पण 63 आमदार हे बाळासाहेबांच्या नंतर उद्धवजींनी स्वतःच्या ताकदीवर निवडून आणलेले आहेत, हे संपूर्ण महाराष्ट्र आहेत. खरं तर आपण अनेक वेळा शिवसेना फोडण्याचा प्रयत्न केला, आज अनेक लोकांना आमिष देऊन त्यांना मुख्यमंत्री केलं, तरी पण शिवसेनेचा जो ब्रँड आहे, ठाकरे ब्रँड आहे, तो बाळासाहेबांनंतर उद्धवजी सक्षमपणे चालवत आहेत, आदित्यजी सक्षमपणे चालवत आहेत. आणि त्याचं प्रत्युत्तर जर कालच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जो काय हेराफेरी झाली आहे, जे काय घोषणांचा पाऊस झाला आहे आणि आता जो कर्जबाजारी झाला आहे, आणि त्यामुळे निश्चितपणे फडणवीस कायम नसेल तर त्यांच्या मनाला माहिती आहे की जोपर्यंत ठाकरे ब्रँड आहे, जोपर्यंत उद्धवजी आहेत, आदित्यजी शिवसेनेचे नेतृत्व करतायत, तोपर्यंत ठाकरे ब्रँड हा ठाकरे ब्रँडच राहणार आहे.
चिपळूण शहर आणि परिसरात सध्या भटक्या श्वानांची समस्या गंभीर रूप धारण करत आहे. एका ज्येष्ठ नागरिकाला दोन कुत्र्यांनी चावा घेतल्याची घटना ताजी असतानाच अशा अनेक घटनांमुळे नागरिक हैराण झालेत. सोशल मीडियावर यावर तीव्र चर्चा सुरू झाल्यानंतर या गंभीर प्रश्नावर तोडगा काढण्यासाठी चिपळूण नगर परिषदेने इंदिरा गांधी सांस्कृतिक केंद्रात एका बैठकीचं आयोजन केलं होतं. या बैठकीला प्रशासन, श्वानांमुळे त्रस्त झालेले नागरिक आणि प्राणीमित्र मोठ्या संख्येने उपस्थित होते. सुरुवातीला शांतपणे सुरू झालेल्या चर्चेत श्वानांच्या त्रासावर बोलताना अचानक गोंधळ सुरू झाला.
एकीकडे प्राणीमित्र श्वानांवर प्रेम करा, त्यांना मारू नका असं आवाहन करत होते, तर दुसरीकडे श्वानांकडून पाठलाग होणारे नागरिक कठोर कारवाईची मागणी करत होते. या बैठकीत नागरिक आणि श्वानप्रेमी यांच्यात तीव्र बाचाबाची झाली. कोणताही ठोस निर्णय न घेताच ही बैठक गोंधळात संपली. भटक्या श्वानांमुळे नागरिकांच्या जीवाला धोका निर्माण झाला असताना माणसाचा जीव भटक्या श्वानांपेक्षा स्वस्त आहे का, असा सवाल आता नागरिक विचारतात. नगर परिषदेने यावर तातडीनं उपाययोजना करावी अशी मागणी जोर धरू लागली आहे. चिपळूणच्या उक्ताड परिसरातील एका इमारतीच्या पार्किंगमध्ये मगर शिरल्यानं काल रात्री नागरिकांमध्ये एकच घबराट पसरली. ही धक्कादायक घटना रॉयल प्लाझा इमारतीच्या पार्किंगमध्ये घडली. रात्री 8च्या सुमारास अचानक पार्किंगमध्ये मगर दिसताच रहिवाशांची पाचावर धारण बसले. या घटनेमुळे संपूर्ण परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. नागरिकांनी तात्काळ चिपळूण वनविभागाशी संपर्क साधला. माहिती मिळताच वनविभागाचे पथक तातडीनं घटनास्थळी दाखल झाले. पथकानं मोठ्या कौशल्याने आणि अथक प्रयत्नानंतर या मगरीला सुरक्षितपणे जाळ्यात पकडलं. रहिवाशांच्या जीवात जीव नव्हता, मात्र मगरीला पकडल्यावर सर्वांनी सुटकेचा निश्वास टाकला. या मगरीला नंतर तिच्या नैसर्गिक अधिवासात सुरक्षितपणे सोडून देण्यात आलं. चिपळूण परिसरातील नद्यांच्या पात्रात अनेक मगरी आढळतात, मात्र अशा प्रकारे मगर मानवी वस्तीत आल्यानं सुरक्षिततेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. वनविभागानं आवाहन केलंय, मगर हा वन्यजीव संरक्षण कायद्याअंतर्गत शेड्यूल 1 मधील प्राणी आहे, ज्यामुळे जर ती मानवी वस्तीत आढळल्यास तिला कोणती इजा न करता त्वरित वनविभागाशी संपर्क साधा असं सांगण्यात आलंय. रत्नागिरी जिल्ह्यातील ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी आपल्या प्रलंबित मागण्यांसाठी थेट ग्रामविकास मंत्र्यांच्या गृह जिल्ह्यात म्हणजे साताऱ्यात भव्य मोर्चा काढला आहे. वेतनवाढ झालीच पाहिजे आणि वेळेवर पगार मिळालाच पाहिजे अशा घोषणा देत शेकडो कर्मचारी आंदोलनात सहभागी झाले. तुटपुंज्या पगारात घर चालवणे अशक्य झाले, त्यातच तो पगारही वेळेवर मिळत नसल्याने कर्मचाऱ्यांनी तीव्र संताप व्यक्त केला. अनेक वर्षांपासून शासनाकडे मागण्या करूनही त्याकडे सातत्यानं दुर्लक्ष होत असल्याचा आरोप आंदोलकांनी केला. रत्नागिरी जिल्हा ग्रामपंचायत कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष हरिश्चंद्र बाशिम, खजिनदार vaibh सुपल आणि सचिव सुदेश हडकर यांच्या नेतृत्वात हा मोर्चा काढण्यात आला. जोपर्यंत आमच्या मागण्या लेखी स्वरूपात मान्य होत नाहीत तोपर्यंत आंदोलन मागे घेणार नाही असा ठाम निर्धार कर्मचाऱ्यांनी व्यक्त केला. आता ग्रामविकास मंत्र्यांच्या जिल्ह्यात झालेल्या आंदोलनाची शासन काय दखल घेतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
राज्यव्यापी विराट मोर्चा आपण जो जिल्हा परिषद काढणार होतो, आपण इथून हुतात्मा चौकापासून ते जिल्हा परिषद सातारापासून मोर्चा काढणार होतो. त्या मोर्चासाठी आप सगळे जे आपले कर्मचारी हजर झालेत त्या सर्व कर्मचाऱ्यांचे मी पुन्हा एकदा आभार मानतो. आणि आजचा हा मोर्चा अतिशय चांगला आणि एक मोठ्या संख्येने निघणार आहे आणि या मोर्चाच्या माध्यमातून आपल्या सर्व ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या मागण्या आहेत, प्रलंबित मागण्या आहेत, त्या मान्य होतील अशी आपण आशा बाळगूया आणि आपला हा मोर्चा सगळ्या कर्मचाऱ्यांच्या सहकार्याने मोठ्या उत्साहात पार पडूया आणि आपल्या मागण्या मंजूर करूनच तिथून जाऊया.
राज्यात सध्या वाहनांना उच्च सुरक्षा नोंदणी प्लेट अर्थात HSRP बसवण्याची मोहीम वेगात सुरू आहे. वाहन चोरीला आळा घालणे आणि कायदा सुव्यवस्था राखण्याच्या दृष्टीनं ही मोहीम अत्यंत महत्त्वाची मानली जाते. या मोहिमेत रत्नागिरी जिल्ह्याने संपूर्ण राज्यात आघाडी घेतली आहे. उपप्रादेशिक परिवहन अधिकारी राजवर्धन करपे यांनी दिलेल्या माहितीनुसार जिल्ह्यात नोंदणीकृत 2,11,423 वाहनांपैकी तब्बल 1,15,564 वाहनांवर HSRP plates यशस्वीरित्या बसवण्यात आल्या. इतकंच नाही तर आणखीन 24,074 वाहनधारकांनी प्लेट्ससाठी नोंदणी केली आहे. नागरिकांच्या उत्स्फूर्त प्रतिसादामुळेच रत्नागिरी जिल्हा HSRP अंमलबजावणीत राज्यात अव्वल ठरला. दरम्यान 30 नोव्हेंबरपर्यंत ही प्रक्रिया पूर्ण करावी. उर्वरित वाहनधारकांनी शेवटच्या दिवसाची वाट न पाहता तातडीनं आपल्या वाहनांवर HSRP बसवून घ्यावे असं आवाहन करपे यांनी केलं आहे. मुदतीपूर्वी जिल्ह्यात 100% उद्दिष्ट पूर्ण होईल असा विश्वास देखील त्यांनी व्यक्त केला आहे, ज्यामुळे जिल्ह्यातील वाहन व्यवस्था अधिक सुरक्षित आणि पारदर्शक होण्यास मदत होईल.
पण उच्च सुरक्षा नोंदणी क्रमांक पाटी म्हणजेच HSRP संदर्भात एक निवेदन सादर करू इच्छितो. आपल्या रत्नागिरी जिल्ह्यात साधारणतः ज्या नवीन नोंदणी केले वाहनं जी नोंदणी केली जातात तर त्यांना आपण उच्च सुरक्षा नोंदणी पाटी अर्थात HSRP बसवतो. तथापि ज्या 1 एप्रिल 2019 पूर्वी ज्या नोंदणी झालेली जी जुनी वाहनं आहेत तर त्यांना देखील आपण शासनाच्या धोरणानुसार HSRP बसवण्याचं सुरू आहे. तर आपल्याकडे अशी 2,11,423 वाहनं आहेत की ज्यांना HSRP बसवणं अपेक्षित आहे. त्यापैकी 1,15,564 वाहनांना आपण HSRP बसवून झालेले आहे आणि 24,074 वाहनांनी अपॉइंटमेंट बुक केलेली आहे. याचाच अर्थ आपण 1,39,638 इतक्या वाहनांचा आपण लक्ष्यांक आज रोजी आपण पूर्ण केलेला आहे. मला आशा आहे की आपण सर्वांनी या शासनाच्या धोरणाचा आणि आपल्या याकरता लाभ घ्यावा. याकरता 30 नोव्हेंबर 2025 ही अंतिम मुदतवाढ देण्यात आलेली आहे आणि आपल्या जिल्ह्यात साधारणतः 27 HSRP fitment केंद्र आहेत. तर आपण सर्वांनी याचा लाभ घ्यावा आणि या योजनेत सहभागी व्हावा. धन्यवाद.
रायगड जिल्ह्यातील पेणमध्ये जनशिक्षण संस्थांतर्फे स्वच्छता ही सेवा या अभियानांतर्गत एक अनोखा उपक्रम राबवण्यात आला. पेणमधील देवाळी येथे स्वच्छतेवर आधारित फॅशन ड्रेस आणि मास्क मेकिंग स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या माध्यमातून सार्वजनिक स्वच्छतेचं महत्त्व पटवून देत प्रभावीपणे जनजागृती करण्यात आली. कार्यक्रमाच्या सुरुवातीला उपस्थित प्रशिक्षणार्थींना सहाय्यक कार्यक्रम अधिकारी कल्पना म्हात्रे यांनी स्वच्छतेची शपथ दिली.
संस्थापक अध्यक्ष डॉक्टर मेधा सोमय्या आणि संचालक डॉक्टर विजय कोकणे यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम उत्साहात पार पडला. डॉक्टर कोकणे यांनी दिलेल्या माहितीनुसार 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या काळात संपूर्ण रायगड जिल्ह्यात असे विविध कार्यक्रम राबवले जाणार आहेत. भारत सरकारच्या कौशल्य विकास मंत्रालयाच्या पुढाकाराने JSS Raigad गेली 20 वर्षे कार्यरत असून आतापर्यंत 70,000हून अधिक लाभार्थ्यांना व्यावसायिक प्रशिक्षण दिलं गेलं आहे. या कार्यक्रमाला संस्थेचे पदाधिकारी, प्रशिक्षक आणि प्रशिक्षणार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाचा शुभारंभ 17 सप्टेंबर रोजी संपूर्ण महाराष्ट्रात करण्यात आला. या अभियानांतर्गत राज्यभर अनेक ग्रामपंचायतींमध्ये विशेष ग्रामसभांचे आयोजन करण्यात आले होते. पोलादपूर तालुक्यातील गोळेगणी ग्रामपंचायतीत या अभियानाचा मोठ्या उत्साहात शुभारंभ झाला. या विशेष ग्रामसभेला रायगड जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष चंद्रकांत कळंबे, गटविकास अधिकारी दीप्ती गाठ, सरपंच प्रकाश दळवी यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य, महिला बचत गट आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी गटविकास अधिकारी दीप्ती गाठ यांनी अभियानाची सविस्तर माहिती दिली. गोळेगणी ग्रामपंचायतीत या अभियानाचा शुभारंभ झाला असून समारोपही पारितोषिकानं याच ठिकाणी होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष चंद्रकांत कळंबे यांनी मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाच्या माध्यमातून पोलादपूर तालुक्यातील ग्रामपंचायती जिल्हा स्तरावर बक्षीस मिळवतील असा विश्वास व्यक्त केला. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या 68व्या वर्धापन दिनाची रायगड जिल्ह्यात जोरदार तयारी सुरू झाली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या राजकीय विचारांवर आधारित या पक्षाचा 68वा वर्धापन दिन येत्या 3 ऑक्टोबर 2025 रोजी क्रांतीभूमी महाड येथे मोठ्या उत्साहात साजरा होणार आहे. या महत्त्वपूर्ण सोहळ्याच्या तयारीसाठी रायगड जिल्ह्यासह प्रत्येक तालुक्यात आढावा बैठकांचे आयोजन करण्यात येत आहे. याच तयारीचा एक भाग म्हणून नुकतीच मुरुड येथील उसरोली टेप येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृहात एक महत्त्वपूर्ण आढावा बैठक पार पडली. या बैठकीत रिपाईचे नवनिर्वाचित रायगड जिल्हा संपर्क प्रमुख राहुलभाई सोनावळे यांचा कार्यकर्त्यांच्या वतीनं जंगी सत्कार करण्यात आला.
प्रथम आम्ही पत्रकारांचा आभार मानतो आहे आणि आजची जी सभा आहे ही सभा 68वा रिपब्लिकन पक्षाच्या वर्धापन दिनानिमित्त आहे आणि हा वर्धापन दिन अतिशय सुसज्ज सूत्र पद्धतीने पार पाडून जास्तीत जास्त लोकसंख्या तिथे उपस्थित कसे होतील, जी क्रांतीभूमी आहे त्या क्रांतीभूमीमध्ये जास्तीत जास्त उपस्थित राहून येणाऱ्या आगामी निवडणुकीमध्ये त्याचा प्रभाव कसा पडेल या उद्देशाने जास्तीत जास्त खेड्यापाड्यातून सर्व लोक उपस्थित राहण्याच्या संदर्भात आराखडा आयोजन केलेला आहे आणि लोक त्या पद्धतीने तिथे उपस्थित राहतील. त्यांच्या येण्याजाण्याची सोय केलेली आहे आणि लोकांचा प्रतिसाद चांगला मिळत आहे. आणि आमचा जो 3 ऑक्टोंबर 2025चा वर्धापन दिन आहे तो अतिशय उत्कृष्ट पद्धतीने साजरा होईल अशी अपेक्षा व्यक्त करीत आहे.
रिपब्लिकन पार्टीचा वर्धापन दिनानिमित्त जो आताचा जो वातावरण आहे हा संपूर्ण जिल्ह्याला पोषक आहे आणि 68व्या वर्धापन दिनाला जास्तीत जास्त संख्येने पब्लिक कशी येणार आहे याची जय्यत तयारी कर्जत तालुक्यामधून पहिलीच मिटिंग कमीत कमी 500 लोकांच्या उपस्थितीत कर्जतमध्ये शेलके हॉलला आयोजन करण्यात आला होता. त्या मिटिंगला संपूर्ण जिल्ह्यातली मंडळी, संपर्क प्रमुख असतील, आमचे कोकणचे नेते असतील, मुंबई प्रदेशचे अध्यक्ष असतील आणि रायगड जिल्ह्यातले काही पदाधिकारी असतील, जास्तीत जास्त संख्येने उपस्थित होते. आणि तिथून जी सुरुवात झाली आता तसाच दौरा संपूर्ण जिल्ह्यामध्ये राहुलभाई सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली भरगच्च अशा सभा प्रत्येक तालुक्यामध्ये होत आहेत आणि त्या सभेतून सर्व लोकांना मेसेज जात आहे. सर्वांचा येण्या जाण्याचा बंदोबस्त हे राहुलभाईंच्या नेतृत्वाखाली संपूर्ण जिल्ह्यामध्ये चालू आहे आणि त्याप्रमाणे संपूर्ण जिल्ह्यात जे वातावरण आहे हा खुशीचा वातावरण निर्माण झालेला आहे.
प्रथम मी आपल्या चॅनलचा आभार मानतो. आत्ताच आमच्याकडे एक मोठी जबाबदारी दिलेली आहे 3 ऑक्टोंबर. 3 ऑक्टोंबरसाठी आम्ही प्रत्येक तालुक्यामध्ये जाऊन बैठका घेतो आहे. प्रत्येक बैठकीमध्ये सुंदर असा प्रतिसाद मिळतो आहे आणि प्रत्येक तालुक्यातून जे जय्यत तयारीसाठी आम्ही निघतो आहे त्या जय्यत तयारी पूर्णपणे व्यवस्थित तयारी झालेली आहे. प्रत्येक तालुक्यातून जास्तीत जास्त लोक येतील असं प्रत्येक तालुका अध्यक्ष यांनी मला शब्द दिलेला आहे आणि त्या तयारीकरता आम्ही सर्व रायगड जिल्ह्यातली तालुका अध्यक्ष, जिल्हा अध्यक्ष सर्व जय्यत तयारीला लागलेलो आहोत. जय्यत तयारी 3 ऑक्टोबर हा भूत ना भविष्य होईल ही ग्वाही देतो.
आज जो मुरुड में मीटिंग हुई है वो आने वाले 3 अक्टूबर 2025 को रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया का जो वर्धापन दिन होने वाला है, उसके हिसाब से आज इधर मीटिंग की गई। उसके जो प्रेसिडेंट है, मुरुड तालुका प्रेसिडेंट है बबन जी शिंदे, उन्हीं के अध्यक्षता के हिसाब से आज यहाँ पे मीटिंग हुई और इस मीटिंग में आने वाले वर्धापन दिन के लिए ज़्यादा से ज़्यादा लोग यहाँ से निकलेंगे और इसी तरह पूरे रायगढ़ ज़िले में जो भी तालुके हैं, जितने भी तालुके हैं, वहाँ से सब प्रेसिडेंट ज़्यादा से ज़्यादा लोग आने की संभावना है, कोशिश है और आने वाला वर्धापन दिन बहुत अच्छी तरीके से होने वाला है।
यासह बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बुलेटिनसह. तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका. पाहत रहा फक्त माझे कोकण.